आमची मम्मी बघा कशी येते. घे घे वाक मम्मी वाक. अरे मम्मी, अरे अरे वाक. तर आम्ही चाललेलो आहोत शेतावर. मम्मीने आवण आणलाय आणि आता आम्ही शेतावर लावायला चाललो. लावायला मम्मी दोन प्रकार असतात ना, लावणी आणि
लावाचं पण आणि माती सगळं टाकलं का त्याला आवड बघ.
हा मग तेच आवटाला.
हे धुवू नये म्हणून लावायला.
हा मग आम्ही लावायला चाललो. चला लावायला चाललो. आज्ञा घरात काय करते ते बघून येते. थांब. आज्ञू, ए आज्ञू, झाला अभ्यास? मेलास नाही झाला तर ऐ 100%. आज्ञा नाव सांग. हावरी.
काय पावडर लावली? गपगप मंदचा. चला चिखलांडोळाला.
तर बघा आमचा शेतावर जायचा रस्ता इतना चांगला आहे, पुरुषी जाम चिखल आहे. शर्वरी काय बोलशील? शर्वरी काय बोलशील? शर्वरी तर डायरेक्ट वन पीस घालून आली ना शेतावर.
आवन आणला ना लावलं.
हा ताई पण घाललाय. आमची मम्मी बघा कशी येते. घे घे वाक मम्मी वाक. अरे मम्मी, अरे अरे वाक. आणि आमचा सगळा कोस चाललाय. ये मामानी आईची दोरी लावली पण आमचा नुकसान झाला इथं सगळा.
मम्मी आवन बघ काय केलं. मम्मी आपलाच आहे ना.
शरी काय बोलशील?
सगळी भरली मम्मी.
मम्मी तू सगळे ब्लॉग मध्ये का भरतस?
मम्मी
गाईज वांग्यांचं झाड बघा, गेली छोटी छोटी किर लागली पण ते वांग्याला.
इथं आहे छोटा.
ओ दीदी.
आमची मम्मी हसते बघ. मम्मी थांब थांब, मम्मी आज सांग तुला सगळे ब्लॉग मध्ये पराला का मजा येते?
मम्मी. त्या पाय अटकला.
तुम्ही ती दोरी बावलट नाही, दोरी उचलली नाही, मी सोडून उचल आलो असतो.
मला अजून असं येते. शर्वरी काय पोट दुखायला लागला हसून हसून. शर्वरी हे काय तुझं?
लागला म्हणजे
शर्वरीचा चापा टाकलेला त्याच्यात.
पायावर लागला म्हणजे उजवी पायावर उजवी.
बघू काय मम्मीचे पायावर लागलाय ना. आम्ही बघा यो मामूस आमचा तला जे
गाईज, हा पिवळा वांगा बघा, पिवळा वांगा आलाय मस्त.
काम केलं असतात. हे मम्मी पप्पूस कसा आला सर?
आणि आम्ही इथं आमचा तो शेत आहे इथं आणि एक खड्डं बिड्ड केला आणि मस्त आहे.
माझा चांगला नाही.
दीदी थांबा. आता बघ कशी गवलीस.
हे दाखव रस्ता कसा आहे बघ.
तर गाईज, रस्ता बघा, इथे खड्डे खणले, तो फार्म हाऊस का काहीतरी करते.
गाईज इकडे बघा, इथून जायचा रस्ता आहे. नाही आमची मम्मीने इकडे बघा किती पाणी, पाण्यातून जायचं आहे.
पाणी नाही पडला.
बाबा बाबा
आवण सुटल कसा पाकिस्तान.
काय आहे इथं?
काय दगडा.
दगडाने तू हात धर नाही तर खाली पडशील. दिन तला आहे असा पण दिसून नाही आहे इथं, कारण की पूर्ण पाणी भरलंय ना त्याच्यामुळं. या जाम पुढे गेल्या मला चालताच नाही ये. शरीर दे ना हात, अरे अटकलो ती ती पडेल.
काय ग?
अरे दे ना शो,
अब कशी ते मी आता डबल येऊ का?
अरे दे ना परण पूर्ण. शर्वरी म्हणा नेवायला दे ना, वसपटू नको हा, आधी सांगते मोबाईल परत या जा पाहिले परशील स्वतः म्हणा परशील.
ये. काहीतरी भिजायचं जायचं.
माझा आवाज बसलाय सर्दी मुलं, तर तेवढा इग्नोर करा तुम्ही. न चला आता शेतावर जाऊ.
इतकी मोठी तलाव आहे.
यो बघा इथं तला आहे, त्याच्यानं जाम खड्डा आहे मोठा, पटकन बुराची भीती आहे. नाही आमची मम्मी बघा एवढा मोठा आवण घेऊन चालतंय चिखलांशी.
बघलीस मम्मी?
मी भिजलो पूर्ण.
बघा
बाबू माम बाबू मामूस.
इतका पाणी. यो आमचं शेत.
सगळा गेला आमच्या शेताचा.
बोल बोल,
जमला.
जा जा वंडान मर जा जा. वंडाय तरी सांगते तरी ऐक नाही. इकडून या मंद. हा जा.
बाई.
ये वय वय. मी गाईज दुसऱ्या रस्त्यात का ना वा.
पाशो नको पाय देऊ शर्वरी. हा, त्याच्यावर नको देऊ, कंची तरी याच्यात पत्रा आहे का? पत्रा आहे.
इकडून इकडूनच येते. गाईज, मी गेलतो तिथून, पण मम्मी बोलली तिथं काय पत्रा का काहीतरी आहे, तर मी डबल मग आलो. हा वांडाय. गाईज, आमचं शेत थांबा.
बघा, पूर्ण शेत रिकामा आहे आणि एवढूस आम्ही दोनदा भटकलेला पण गेला आमचा शेत पूर्ण.
रिकाम इतकुसा पप. त्यांचं आहे.
आमचं पप्पा आलं तर कामावर जायच्या आधी अर्धा लावला आणि गेलं कामावर.
ए, तो पर्या बांधून
आता मम्मी लावते अर्धा, मम्मी ते साईडने गेली. नाही, पर्या लावलाय का बघते आधी, म्हणजे पाणी शेतांचा कमी नाही होणार.
आ?
तिकून जा, चल तिकून जा, बघू चल.
मग इथूनच पूर्ण कर.
चल ना अशी. कुठून येतस? इथं ये, इथं लावायचं आहे बघ.
आपला मोबाईल या बा, या मोबाईल राहिला असा दगा इथं शोधायला लागेल हं?
हा येस, थांब बघू दे. आवत आवत आहे आतमधील शेतान, म्हणजे आम्ही लावायला जाऊ.
ये हॅलो
आम्ही इथं आधी सेटअप करतो कॅमेऱ्याचा, म्हणजे आम्हाला लावता येईल थोडाफार.
यो जरा उपटते ना, यो मध्ये नेते का?
हा, परफेक्ट.
अरे समजा झाला.
ते हाणला काकून बकून पा यो आता सुक्यावर पाण्यानेच लावला पाहिजे, पण कोण मग आई सांग.
मम्मी आज आमचा पण नाही झालं.
नवनीतचा तो.
मग तोच तो नाही झाला.
तो आजासांचा.
काय झालं?
यो आजासांचा इकडं.
कंचा योच तो नाही झाला बघ.
नाही, सगळ्यांचा गेला.
मम्मी, आपल्या मध्ये मध्ये हाय तू बघ.
आपल्याला भाषा.
पाणी पाहिजे आता, एवढा सुकोटा नाही.
मग बंद केलाय ना पर्या, 2 दिवस चालूच ठेवलेला ना, कोण बघायला असेल.
काय माहिती.
चल.
तर आता आम्ही दुसरा पर्या चालू हाय का बघायला आलो.
आमची बाई.
नको मम्मी, थांब जराशी धीर धर न. आता आम्ही दुसरा पर्या बंद केलाय का चालू आहे ते बघायला चालू आहे. ही आमची बाई
खलबल कसला झाला कांदा हो.
विहीर आमची. चिखल बघा, फुल चिखल, पाया डायरेक्ट आत टाकतान. शो नीट ये. शो आहे, साप आहे हो तर.
म्हणून बरं मग कया. मग नको सांगते मी, नाही जा तू.
अरे नाही या.
नको.
शो घाबरली ना पळाली. हे बघा चिखल आहे. ती घाबरली, तिला सांगला साप आहे म्हणून ती घाबरली. तिला सांगितलं साप आहे त्याच्यामुळे ती घाबरली न गेली. आता मी बघून येते पर्या चालू आहे का बंद आहे. एवढे चिखलांशी जावं लागतंय. माझा व्हॉइस इग्नोर करा plzz, कारण की सर्दीच्या मुळे तो घसा पण दुखतोय आणि त्यानं आवाज पण. अ मम्मी चालू आहे हो. अरे पण इथं हे बघा, पर्या चालू आहे. आता हे बंद करायचं आहे. पटकन या, फास जाते फास. तर आता आधी आपण पर्या लावून घेऊया. यो अ दाखवली, माहित आहे त्यांना. थांब, नंतर सांगते. आमचा शेत बघा कसला हिरवा हिरवा गार होता, पण पूर्ण पावसाच्या मुलं पूर्ण शेत गेलाय. त्याच्यामुळे जाम जण पावसाला शिव्या घालतात.
जाड घे, गठ्ठाच बनव.
मम्मी माझी नखा फुकट जातील, जाऊ दे आता, काय करायचं. आपण शेतकरी माणसा, काम केला पाहिजे.
पूर्ण लेप केलं सगळं शेत तेवढं आणलं मूठ.
मम्मी, कॅमेरा चालू आहे, बोलतच त्या.
बस झालं, चल.
गाईस, हात बघा हात. मम्मी, कॅमेरा नीट धरणं हात.
यांचा हाय आजाभाऊंचा. आपला पाण्यामुळं पाणीच नाही ना. बारीक बारीक चल तिकडे धुवूच.
हा मम्मी, हात
चल पुढं हो. पाणी जास्त येतं धुवू.
कया तुला नको, चल. गाईस, तर माझा पर्या बिऱ्या लावून झालाय ना. मी आता चालून पुन्हा भात लावायला, म्हणजे आवण लावायला चाललो. मम्मीने video नीट काढली का नाही मला माहीत नाही. शोला बोललो ये, पण शो आली नाही. तर आधी आपण कॅमेऱ्याचा सेटअप करूया.
आजा भाऊ जणाला सांगतो, आजा भाऊंचा हाय मग मस्त आहे त्यांचा, आपला नाही. आपला काय यो बघ. यो बघ आपला. यो काय रो.
मग अशी मस्त लागलेला, आता लागच नाही. कुठला उतरायचा? इथून उतरू? कुठून उतरायचा? हा नाही, तू उतरायचा कुठून सांग.
आता आमची मम्मी लावते न मी दम खावायला आलो. शर्वरी गेली घरी, दमली ना. तर आता दम खाते थोडा वेळ न नंतर मग पुन्हा लावायला जाईन. बघा, मस्त मस्त लावलंय. तर चला, तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला, तुम्ही आमच्या ब्लॉग. तर आता आमची मम्मी इकडं लावते ना, तिकडं इथं पण शेत लावतात, दुसरा शेत. आमचा शेत बघा, ये लाईन इथं बांबू दिसताना तिथपर्यंत, सिमेंटचं बांबू दिसताना तिथपर्यंत आमचा शेत आहे. म्हणजे एवढा मोठा आमचा शेत आहे ना. आम्ही लावलाय बघा कौसा. आमचा भात जेलाय पूर्ण त्याची मुलं. तर फायनली गाईज, झालेला आहे आपला लावून, अर्धाच लावून झालाय. तिकडं अजून भात भेटलेला नाही त्याची मुलं. आणि आम्ही यो भात आहे ना, तो गोरे जमिनीतून खारी जमिनीमध्ये लावायला आणलाय. आमची मम्मी झालाय, आता आपण जाऊ घरी. चला, पुन्हा येच पाण्याशी जायचं आहे, गारणींशी, चिखलांशी. चला, तर पाणी बघा किती आहे, चिखल बघा आणि पाणी बघा. एवढे पाण्याशी जायचं आहे, तर आपण पण चला जाऊ.
बघा इकडे चिखल न पाणी, एवढे पाणी. इथं बाव पण जाम भेटतंय. बाव पकडायला यावं तसं तर या, सगळा बाव भेटतंय इथं. तर चला, आता आपण घरी जाऊ ना. ती खाडी स्टार्ट होते आणि खाडीच्याच साईडला आमचा यो शेत आहे. त्याच्यामुळं आमचा भात जास्त, म्हणजे भात आमचा खराब होतोय लगेच ना. त्याच्या पाण्याने 21 दिवस वाट लावलेली आहे, त्याच्यामुळं भात पण पूर्ण गेला आहे. तर आता हळूहळू चला आपण घरी जाऊ, घरी गेल्यावरच भेटू. फायनली आम्ही पार केली खाडी ना. आता थोडा पाणी कमी आलंय, पण पाय जाम दुखायला लागला, कारण की चिखल जास्त आहे ना त्याच्यामुळं. बघा, पाय बघा. आणि आता या डगरांवरून घरी जाऊ. रस्ता, मी चप्पल नव्हती आणली. हे बघा, मामांचा तला यो. झाडा पण लावली नाही अशी. हा, यो कसला झाड आहे? यो यो सुपारीचा आहे, सुपारीचं झाड आहे, आंब्याचं आहे. तिथंच खाली वांगा पण आहे, म्हणजे वांग्याचं झाड आहे. नाही, यो खाली कंचा यो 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 यो, हा वांग्याचंच मार लावलं. मामाने सांगितलं आम्हाला झाडं आहेत ना ती नाही, कारण की इथं वांगी आली का ती कोण उपटत नाही, मग ती पिकून खाली पडतात. त्याच्यामुळं मस्त चिक्कू बघ कसलं आलं, चिक्कू तर कसलं आलं बघा. पूर्ण झाड चिक्कूच्या चिक्कून भरलाय. मम्मी, हे बाई फुलं नवरात्रींना लागतात ना, ही नाही काय? मगाशी मम्मी इथनं पडलेली, तिथनंच आपण आता जाऊ. चला, पुन्हा आता पडू नकोस. हे बघा, असे जाल्यांशी चालत. मगाशी मी पण पडलो असतो. याई पण लावलंय बघा. यांची इथं पण चिक्कू आलं, चिक्कू केळी आली नाही, म्हणजे ते कलम लावलं आईशी. हा, मग चिक्कू ते कलम आणलाय ना ताई चिक्कूचा.
पहिला सांगितलं, आता चिकू आलं.
आलं ना कसं रा, मला तर वाटतं ना ते ऑलरेडी होतं. चला, घरी जाऊ. ऐ.
ऐ, काय म्हणजे काय अभ्यास केलास? काहीच काहीच. ही बघा चुडेल, ए चुडेल, ए चुडेल. ऐ पबजी, दहावी आहे ना? पबजी गेलाचा ना दहावीन 25% करायचं. काय आहे?
हे पाणी मला.
आईला पाणी आण. ए पाणी आण चुडेल. बाबा रायडर
राहू दे, मी नाही तिला आता दुधा
चालाय टर्न मारायला.
वाटेत दूधच देणार नाही, चालू काव्याला द्यायला.
आई बघ काय म्हणतंय, जा पटकन.
खावायला पण आण.
बघा. ए पबजी, काय पबजी दे.
बॉटल नाही बाई.
Happy birthday.
बाबू बॉटल घे, नाही तर घरी नेईन.
बॉटल घे.
नाही.